तर मित्रांनो नमस्कार सगळ्यांना, मी Vishal Gaikwad सर्प मित्र, तुम्हाला तर माहीतच आहे. तर मित्रांनो आपण आजपासून व्हिडिओ काढणं चालू केलेलं आहे युट्यूबचे ब्लॉग वगैरे, आणि आपण आता एक रेस्क्यू करण्यासाठी चाललो आहे. तिथे साप आहे, कोणता आहे ते माहित नाही, तर तिथे गेल्यावर आपण बघूया तो कोणता आहे आणि आम्ही कसं रेस्क्यू करतो ते पण तुम्ही बघा. तर व्हिडिओ बघत राहा, चलो.
No, no, no.
तर मित्रांनो आपण तिथनं घरी आलो, कारण की गाडी घरी होती. तर आपण आता बॅग घेतली आणि दोन एक चिमटा आणि एक स्टिक आहे, जेणेकरून आपली सेफ्टी मेन आहे. साप तर पकडताच येतो, पण त्या पहिले आपली सेफ्टी बाळगावी लागते आपल्याला. तर चला मित्रांनो आपण जाऊया, व्हिडिओ बघत राहा.
चला हे काय चला चला हो पुढं लगेच.
आता नाही पळायला पळायला काय नावाने जातो.
कच्ची पन्नी आली. बोर झाला मी का पन्नास मिनिटं झाली बाहेर. इथं पन्नी आली खाली येतं बरं का, ते पाय खाली आलं मग एकदा. इथं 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 हा हा ही फुगेल पन्नी इथं तसं काठी आणा म्हणलं इथं.
ठीक आहे का? हा, तर मग आता काढायचं कुठून आपल्याला बाहेर?
इथं नळा एक या बाय, ते दगड ठेवलं मी त्याच खाली.
तिकडं थांब पलीकडे. हा हा,
ते दगड ठेवला का त्यात खाली मोठं छिद्र आहे. इकून हुसकीत घ्या त्याला, असं एक जण तिकून थांबू आणि त्याला.
पण
बघितलं का?
हा
पन्नास वर केलं
वर पन्नी निघलं.
पन्नी खाली दबेल ती.
खाली लागेल का?
हम्म इकून घ्या तुम्ही एक जण इकून. आता कोण येणार ना ते ह्यो पा ह्यो पा सरप दिसला का तुम्हाला? ह्यो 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 सरपच ह्यो. हा तो तर ना खाली पन्नी फुटन मी. हा ते सरपच येते. ह्यो ह्यो इथं पुढं. आणि ते पाण्याला जाऊन बसला तो बस. ते सरपच आणखी तो उठला ते आता इकडे येईन ते आता.
येतो. हा हा.
तिकडे बसू पलीकडे पलीकडे.
आणखी त्यो त्यो पाय दिसला का बाय?
एकच मिनिट थांबा.
पन्नी ना का फोटो देऊ मी फक्त. ह्यो आला इकडं इथं हे ह्यो मुंडकं.
पन्नी नाही
हा ह्यो इथं आला.
आतमध्ये.
इकडे बाहेर हो, इकडून कुठं बी.
इथून घ्या, इथं चित्र आहे या इकडे. चला असं लोटीत लोटीत द्यावं दे. कोण आहे एकजण आणखी तसं मी कवाचं बेजार झालं दोन तीन घंटा.
आला
हा इकून एक जण थांबा, जो धरणार आहे तोच इकून पाहिजे आणि एक जण धरणार तिकून पाहिजे. हा रस्सी लागते का
पलीकडे नाही.
ती काठीच काही काम नाही तुम्हाला, ती पन्नीतून थोडी धरल्या जाणार आहे. तिथून घाल नाही ती काठी देईन खाली, काठी धरा काठी देईन तळ्यात तुमची नाही.
हो हो
तिकून थांबा होत भाई तुम्ही तिकून तिकून धरा काठी. हम्म तिथं चालला तो आता येणार तिकून. ए भाई पायापाशी नाही तो बसकून <laughs> क्या चालले खालून नाही जाते त्याला, खालून पाणी. तुम्ही थोडं मागं बसा, इथून असं येऊ दे त्याला थोडं. तुम्ही इथं हा बस राहील. हा राहील सर, तुम्ही तिथंच राहा बसून. तुम्ही बरोबर त्याच जागेतून जाते ते तुमच्या पाया खालून. तिकडे नाही जात तो, आधी इथंच येतो.
खाली येऊ शकतो.
तिथून थोडी धरल्या जाणार आहे. तिथून घाल नाही ते काठी देईन खाली, काठी धरा काठी देईन तळ्यात तुमची नाही.
हा हो,
तिकून थांबा होत भाई तुम्ही तिकून तिकून धरा काठी.
खड्डा कुठं आहे?
येऊ इथं बसतोय.
तिथं आहे का?
इकून बॅकिंग करा दोघं तिकडे इथं येऊन जातो तो मग. कोण इकून एकदम इकून. आणि ते पाण्याला जाऊन बसला तो बस. ते सरपच आणखी तो उठला तो आता इकडे येईन ते आता. आणखी त्यो त्यो पाय दिसला का बाय?
एकच मिनिट थांबा.
पन्नी नाका फोटो दे माही फक्त. ह्यो आला इकडं इथं हे ह्यो मुंडकं.
पन्नी नाही.
हा ह्यो इथं आला.
काढला होता लस. असं इकडून धरा त्याला बरं का.
बिगर कामी व्हावी, पटकन मग डोकं खराब नका करू.
नाही, इकडं आलं, इकडं आलं. कुठून वरती बघतो, कुठून आहे?
इकून व्हा एक जण, पलीकडून इकून एक जण थांबा, जो धरणार आहे तो इकून. हा, इथं मध्ये आला तो आला. सर बसले बरोबर तिथंच बसा सर, ते तिथूनच जातो तुमच्या पायापासून, खालून नाही जात त्याला, खालून पाणी.
समोर का?
तुम्ही थोडं मागं बसा, इथून असं येऊ दे त्याला थोडं, तुम्ही इथं हा बस राहील. हा तिथंच राहा बसून तुम्ही, बरोबर त्याच जागेतून जातो ते तुमच्या पाया खालून, खालून नाही जात त्याला, खालून पाणी. तुम्ही थोडं मागं बसा, इथून असं येऊ दे त्याला थोडं, तुम्ही इथं हा बस राहील. हा राहील सर, तुम्ही तिथंच राहा बसून, तुम्ही बरोबर त्याच जागेतून जातो ते तुमच्या पाया खालून, तिकडे नाही जात तो, आधी इथंच येतो.
ठीक आहे, इथे व्हायब्रेशन चालू आहे.
नाही, मुंगूस आहे. अरे ते सापामुळे गेला असेल, ते सापाचं वासन. हम्म चालेल बरं ते तोंडात.
नाही पकडलेलं आहे ना.
साप बी जाईल याच्यात.
तुम्ही पूर्ण बघितलं का शेवटी बघितली?
मला आलं नाही शूटिंग आहे माझ्याकड ते बस
नाही, व्हिडिओ पण आहे त्यांच्याकडे.
तुम्ही झोक्यातून गेलं हे बघितलं का?
मग मी त्या जवळच होतो ना तिथं पलीकडून.
नाही तर मग ते कसं ते सापाच्या वासामुळे मुंगूस पण आलेला असेल.
ते लय दबलंय.
नाही मग ते नळात बी गेला असं, नळे बी असू शकते. मग मग ते गेलं नळ्यात, साप गेलं नळ्यात आणि मग राहत तसंच.
मध्ये नळा.
नाही नाही मेलं मग
नाही राव,
नाही नाही बरोबर.
नाही नाही.
त्याची पिल्ल असतील मुंगसाची.
द्या ठेवून पिल्ले दे राहते त्याची, द्या सोडून त्याला.
तिथे रिलीज करून दे साईडला.
ते द्या सोडून इकडे जाते ते.
तर मित्रांनो, आपण साप पकडण्यासाठी आलो होतो, तर साप तर नाही भेटला पण मुंगूस भेटला. आपण त्याला थैलीमधून कॅरी थपडामधून बाहेर काढलेलं आहे. त्याला इथंच रिलीज करून टाकू, कारण की त्याचे पिल्ले वगैरे इथं असू शकतात.
हा, थोडा पुढं होऊन थोडं पंधरा मिनिट.
तर बघा,
पळून गेला ते.
तर मित्रांनो, आपण यांच्या गावामध्ये आलो होतो. तुमच्या गावाचं नाव का?
हलदोला.
अं, जालन्यापासून किती किलोमीटर आहे?
अं, जालन्यापासून सनी चौदा पंधरा किलोमीटर.
जालन्यापासून चौदा पंधरा किलोमीटर वर आहे हे गाव. आपण इथं रेस्क्यू करण्यासाठी आलो होतो. त्यांनी आम्हाला दाखवलं तिथं इंडियन स्पेक्टिकल कोबरा. तर अं, आपण तिथं रेस्क्यू करण्यासाठी गेलो, पण त्या तिथं अं, त्यांच्या बघण्यामध्ये काय झालं, तिथं खड्डे खूप मोठे असल्यामुळे, बेळा असल्यामुळे तो साप कुठून तरी दुसरीकडे निघून गेला. पण त्याऐवजी तिथं भेटला आपल्याला मुंगूस. म्हणजे त्यांना वाटलं की तो सापच आहे, त्यामुळे ते एक घंट्यापासून तिथं लक्ष देत होते, पण तिथं काही ते साप भेटला नाही. तर आपण तिथल्या मुंगसाला पकडलं, सुरक्षित पकडून त्याला बाहेर काढून सोडलं ताडपत्रीमधून. तर बाबा, आ, आपल्या शेतामध्ये साप निघला होता तो इंडियन स्पेक्टिकल कोबरा, म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला नाग, म्हणजे ना- मराठीमध्ये त्याला नाग असं म्हणतात.
नाग नाग हम्म. नाग हम्म.
तो विषारी साप होता. त्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं पॉयझन असतं.
हम्म.
ते माणसाला चावल्यानंतर लवकर लवकर जर हॉस्पिटलमध्ये गेलो, ट्रीटमेंट लवकर झाली तर माणसाचा जीव वाचतो.
हम्म.
आणि लोकांना खूपशा अशा अंधश्रद्धा आहे की साप चावल्यानंतर अं, आपण कोणत्या ढोगी बाबाकडे जायला पाहिजे किंवा कोणता पत्ता खायला पाहिजे.
हा हा.
ते सगळं चुकीचं आहे. तसं करायचं नाही.
हम्म.
कुठं तर नीट दवाखान्यामध्ये जायचं, त्याची ट्रीटमेंट दवाखान्यातच होती, कारण की ते विषारी साप आहे आणि तो चावल्यानंतर डायरेक्ट न्यूरो सिस्टम हे बंद करून टाकतं, ते डायरेक्ट मेंदूवर प्रभाव करतो तो साप आपल्या. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.